नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, मोटिवेशनल टॉक्स असतात. आज hair loss, केस गळणे यावरती घरगुती उपाय मी सांगणार आहे. अर्थात केस गळणे यावरती जेव्हा आपण उपाय सांगतो त्यावेळेला कारणं पण सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण नाहीतर तुम्ही उपाय करत राहाल आणि कारणं तशीच राहतील. आणि यासाठी सुरुवातीला आपण कारणं घेऊया, त्यानंतर मी घरगुती उपायसुद्धा सांगेन. बऱ्याच वेळेला कसं होतं की डिहायड्रेशन होतं, काही वेळेला उन्हाळ्यामुळे होतं, काही वेळेला आजारपणामुळे होतं. आजकालचं जे खाणं आहे यामुळे सुद्धा अंगामध्ये हीट वाढते आणि डिहायड्रेशन होतं. आजकालच्या खाण्यामध्ये डाएट फूड खाल्लं जातं, त्याचप्रमाणे प्रोसेस्ड फूड खाल्लं जातं, याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये डिहायड्रेशन होतं, कारण की पाणी म्हणावं तसं जास्त प्यायलं जात नाही. काही वेळेला प्रोसेस्ड फूड खाल्लं जातं आणि त्यावेळेला कोल्ड ड्रिंक्स प्यायली जातात आणि दोन्हीमुळे तुम्हाला डिहायड्रेशनच होतं. बऱ्याच वेळेला एक्स्ट्रा घेतलेले शुगर आणि फॅट्स याच्या आणि कॅलरीज याच्यामुळे सुद्धा केस गळतात, कारण की आपलं पाणी योग्य प्रमाणात प्यायलं जात नाही. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची डिफिशियन्सी याच्यामुळे सुद्धा केस गळत असतात. आपले केसातलं स्नेह, स्निग्धता म्हणजे मॉइश्चर जरी केसातलं कमी झालं तरीसुद्धा आपले केस गळत असतात. आणि अलीकडे आपण तेलं लावत नाही. बऱ्याच वेळेला केस कलरिंग केलं जातं किंवा निरनिराळे केसावरती प्रोसेस केली जाते, त्यामुळे सुद्धा केस डि डिहायड्रेट होतात, ड्राय होतात. बऱ्याच वेळेला व्हिटॅमिन एची डिफिशियन्सी असते, मुली बाहेर राहत असतात, मुलं बाहेर राहत असतात आणि त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी यामुळे व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते आणि त्यामुळे सुद्धा केस गळत असतात. बऱ्याच वेळेला व्हायरल फीवर, काही औषधं, मल्टीव्हिटॅमिन्स घेण्याची एक सवय असते, कमी एक्झरसाइज म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी केलेली असते, त्यामुळे सुद्धा म्हणजे बैठं काम याच्यामुळे सुद्धा केस गळत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला calcium deficiency, vitamin deficiency, stress, झोप कमी असणं याच्यामुळे सुद्धा आपल्याला केस गळत असतात. तर यातली कोणती कारणं आहेत का ते आधी प्रथम बघून घ्या आणि तसं असेल तर ती कारणं पहिल्यांदा रूल आउट करायला हवीत.
बऱ्याच वेळेला कसं होतं की हार्मोनल इम्बॅलन्स असतो किंवा मुली वयात यायला लागतात त्यावेळेला P C O D, P C O S किंवा हायपोथायरॉइडिझम यामध्ये सुद्धा केस गळत असतात. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा केस गळत असतात. तर अशा वेळेला तुम्ही काय करायला पाहिजे? बऱ्याच वेळेला आयर्न डिफिशियन्सी असते, हिमोग्लोबिन कमी असतं, तेव्हासुद्धा केस गळत असतात. आणि या सर्वाला कारणीभूत असतं खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, इंडायजेशन, पचन बरोबर नसतं आणि या सर्वांच्यामुळे आपले केस गळत असतात. आपल्याला केसाच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर एकतर आपलं मानसिक शांती आपल्याला पाहिजे, म्हणजे मेंटली आपण हेल्दी पाहिजे आणि फिजिकलीसुद्धा हेल्दी पाहिजे. अतिचिंता, अतिकाळजी, झोप कमी असणं, टेन्शन घेणं, रात्री उशिराने झोपणं याच्यामुळे सुद्धा आपले केस गळत असतात. तर याचासुद्धा आपण थोडासा योगा, मेडिटेशन, रात्री लवकर झोपणं, स्क्रीनवर जास्त न बसणं, या सगळ्या चांगल्या सवयी लावून घेणं, त्यामुळे केस गळायचे थांबत असतात. बऱ्याच वेळेला व्हिटॅमिन ए डिफिशियन्सी, आपल्याला केस वाढीसाठी काय लागतं तर vitamin A, vitamin C, vitamin B seven, त्याचप्रमाणे calcium, iron, magnesium, proteins, vitamin E, zinc या सर्वांची आपल्या शरीराला फार गरज असते केसांच्या चांगल्या वाढीसाठी म्हणून. आणि ह्यांची डिफिशियन्सी झाली की केस गळायला लागतात. तर आपल्या खाण्यामध्ये आपण काय घ्यायला पाहिजे? तुम्हाला माहिती आहे की अंड अंड हे मल्टीव्हिटॅमिन आहेत ह्याच्यामध्ये, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन ई आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत, त्यामुळे अंड हे तुम्ही खाल्लं पाहिजे. मग ते उकडून खा किंवा एग ऑमलेट करून खा, परंतु अंड्यामुळे तुमचं hair loss जो प्रॉब्लेम आहे तो बराचसा कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे अंड्यामुळे आपले जे केस आहेत हे हायड्रेटेड राहतात. अंडा तुम्ही वरूनसुद्धा केसाला लावू शकता. त्याचप्रमाणे नट्स, नट्स म्हणजे शेंगदाणे आणि गूळ यां हे सुद्धा रोज तुमच्या खाण्यामध्ये असले पाहिजेत, कारण की याच्यामुळे याच्यामध्ये असलेले जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत हे आपल्या केसांच्या वाढीसाठी उपयुक्त असतात. त्यामुळे बऱ्याच वेळेला कसं होतं की आधीचे असलेले केस गळत राहतात आणि नवीन केस येत नाहीत. काही वेळेला असं होतं की नवीन केस येत असतात परंतु ते ब्रिटल म्हणजे असे पातळ असतात आणि मग त्यामुळे आपल्याला hair loss किंवा आपल्याला पातळ केस आले तरीसुद्धा आपल्याला टक्कल पडल्यासारखं दिसतं आणि त्यामुळे आपल्याला hair loss किंवा आपल्याला केसांची तक्रार आपल्याला जाणवते, कारण की केस हे आपल्या सौंदर्याचं लक्षण आहे.
तर मी तुम्हाला मी सांगितलं तसं अंड, त्याचप्रमाणे तुमच्या खाण्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा पाहिजेत. त्याच्यामध्ये विशेषतः अक्रोड आणि बदाम हे खाल्ले गेले पाहिजेत. गूळ, शेंगदाणे हे तर सगळ्यां सगळेजण आपण खाऊ शकतो, घरात असलेले सुद्धा आणि बाहेर राहतात ते सुद्धा खाऊ शकतात. जेवणामध्ये प्रोटीन्स म्हणजे डाळी खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे ग्रीन व्हेजिटेबल्स, एस्पेशली जर का तुम्ही बाहेर राहत असलात तर पालक, पालकाचे पदार्थ, पालकचे पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजेत. आपल्या भारतामध्ये सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या मिळतात. त्याचप्रमाणे शेंगा भाज्या म्हणजे बीनस, राजमा, चना हे आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये मिळतो, त्यामुळे हे आपण खाल्लं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला सॅलड हे तुमच्या पोटामध्ये भरपूर गेलं पाहिजे. ग्रीन सॅलड जे आपण म्हणतो म्हणजे हिरव्या पालेभाज्या, तसंच कच्चं म्हणजे काकडी, टोमॅटो, स्प्राउट्स म्हणजे मोड आलेली धान्य ही आपल्या आहारामध्ये असली पाहिजेत. होल ग्रेन म्हणजे भात, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, सोया, ओट हे सगळे आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. आपल्या आहारामध्ये चटण्या असल्या पाहिजेत. म्हणजे आपण म्हणतो ना की सीड्स म्हणजे तिळाची चटणी, कारळ्याची चटणी, जवसाची चटणी, सूर्यफुलाची चटणी, ह्या चटण्या सगळ्या आपल्या पोटात गेल्या पाहिजेत. ज्याच्यामध्ये कांदा लसूणसुद्धा वापरलेला असतो. कांदा लसूण हा हेअर फॉलसाठी म्हणजे hair loss कमी करण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आलं, जिंजरयुक्त टी आपण घेऊ शकतो. अगदी साधं सोपं आहे. चहा आणि कॉफी याचं अतिसेवन टाळलं पाहिजे. अल्कोहोल, स्मोकिंग हे टाळलं पाहिजे, कारण की याच्यामुळे सुद्धा आपला hair loss होत असतो. आणि फळांच्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारची फळं खाल्ली पाहिजेत, कारण की त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं आणि विटॅमिन सी हे आपल्या केसांच्या वाढीसाठी, त्याचप्रमाणे केस निरोगी ठेवण्यासाठी फार उपयुक्त असतं. त्याच्यामुळे कोंडासुद्धा कमी होतो, स्किनसुद्धा आपली चांगली राहते विटॅमिन सीमुळं, आणि नवीन सेल्स तयार हो चांगल्या पद्धतीने नवीन सेल्सचं पोषणसुद्धा होतं आणि नवीन सेल्स चांगल्या पद्धतीने तयार होतात. त्यामुळे आंबट गोड फळं ही आपल्या आहारामध्ये पाहिजेत. विशेषतः अगदी साधा सोपं म्हणजे डाळिंब, पेरू, द्राक्ष ही आणि बनाना हे अगदी साधे सोपे मिळणारे, नेहमी मिळणारी ही फळं आहेत आणि ही फळं तुमच्या खाण्यामध्ये असली पाहिजेत. यांनी hair loss कमी होतो.
तसंच झिंक आणि सेलेनियम हे दोन आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त आहेत आणि ते आपल्या शरीरात तयार होत नाहीत, ते आपल्याला बाहेरूनच घ्यावे लागतात. आणि त्याच्यासाठी एस्पेशली नट्स आणि सीड्स, ड्रायफ्रूट्स, त्याचप्रमाणे शेंगदाणे आणि निरनिराळ्या प्रकारच्या आपण जी बिया म्हणतो तर त्याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया आल्या, मगाशी मी सांगितल्या त्याप्रमाणे सगळ्या चटण्या ज्या आपण करतो त्या बियांच्याच चटण्या करत असतो, तर त्या सर्व बिया याच्यामध्ये आपल्याला झिंक आणि सेलेनियम भरपूर प्रमाणात मिळतं. त्याचप्रमाणे ते अंड्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं, हे आपल्याला खूप आवश्यक आहे. तसंच आपल्याला व्हिटॅमिन ए फार आवश्यक असतं केसांच्या वाढीसाठी. तर पिवळ्या रंगाची फळं आणि भाज्या, म्हणजे पिवळ्या रंगाच्या भाज्यामध्ये म्हणजे आपल्याला बेल पेपर म्हणजे ढबू मिरची जी पिवळ्या रंगाची आहे, भोपळा जो पिवळ्या रंगाचा आहे, त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची सर्व फळं जी आहेत ही फळंसुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन ए देत असतात. त्यामुळे रंगीत फळं, लाल आणि पिवळी ही जी फळं आहेत ही आपल्या केसांच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहेत आणि ती आपली खाल्ली गेली पाहिजे. अगदी स रोजच्या दिवसाला जर का तुम्ही मसाज करू शकत असलात तर फारच चांगलं आहे. त्या मसाज करताना तुम्ही तेलच वापरायला पाहिजे असं नाही आहे. शनिवार रविवार जेव्हा तुम्हाला सुट्टी असेल त्यावेळेला तुम्ही आल्मंड ऑइल वापरू शकता किंवा तुम्हाला दही जे आहे हे दह्याने सुद्धा तुम्ही मसाज करू शकता अंघोळीच्या आधी. तेलाने तुम्ही मसाज करू शकता, परंतु काही वेळेला काहींचे तेलाने केस गळतात, परंतु खोबरेल तेल, दही यांनी जर का तुम्ही मसाज केलात तर केस गळत नाहीत. बऱ्याच वेळेला लिंबू लावल्याने काहींचे केस गळत असतात. कोरफड जेल हे केसांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, परंतु कोरफड जेव्हा तुम्ही लावता त्यावेळेला तुम्ही हातावरती आधी स्किन टेस्ट करून बघायला पाहिजे, कारण की काही वेळेला काहींना कोरफडीची ॲलर्जी असू शकते, कारण की कोरफडीच्या स्किनमध्ये जो बारीक चीक असतो त्याची ती ॲलर्जी असते आणि त्यामुळे कोरफ नाहीतर ज्यांना ते चालतं त्यांना कोरफड अत्यंत उपयुक्त आहे. कोरफडीचा गर तुम्ही पोटातही घेऊ शकता आणि त्याचप्रमाणे कोरफडीचा गर तुम्ही केसाला सुद्धा लावू शकता. अगदी टोमॅटोसुद्धा तुम्ही केसाला लावू शकता, काकडीचा ज्यूस काढून तुम्ही केसाला लावू शकता. त्यामुळे केस हे जेव्हा तुम्ही शॅम्पूनी धुत असता, कारण की अलीकडे सर्वच जण शॅम्पू वापरत असतात, तेव्हा शक्यतो जर का तुमचे केस गळत असतील तर माइल्ड शॅम्पू आणि बेबी शॅम्पू शक्यतो वा वापरा, तो जास्त चांगला आहे.
डेली मसाज, त्याचप्रमाणे शांत झोप, विटॅमिन डीसाठी एस्पेशली तुम्ही सकाळी उन्हामध्ये जाणं फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे विटॅमिन डी तुम्हाला अंड्यामधनं सुद्धा मिळत असतं, त्यामुळे विटॅमिन डीसुद्धा आवश्यक आहे. कॅल्शियम, आयर्न हे आपल्या शरीरामध्ये योग्य पद्धतीने कसं राहील, हे सर्व आपल्याला कसे मिळतील हे आपण बघितलं पाहिजे. याच्यासाठी वेल बॅलन्स्ड फूड आपण खाल्लं पाहिजे. जर का अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आहार विहार जीवनशैली ठेवलीत तर तुमचा केस गळण्याची जी तक्रार आहे ही नक्कीच कमी होईल. आणि केस हे प्रत्येकाचे रोज गळतच असतात, फक्त नवीन येणाऱ्या केसांची संख्या ही कमी आहे आणि जाणाऱ्याची जर का संख्या जास्त असेल तर आपल्याला केस गळतात असं वाटतं. परंतु बऱ्याच वेळेला कसं होतं की काही वेळेला सीझनमुळे, टेन्शनमुळे, अशामुळे सुद्धा आपले केस गळत असतात. आणि आत्ता तरी व्हायरल फीवर म्हणजे कोरोना संसर्ग किंवा कोरोनाचा जो व्हायरल लोड आहे आत्ता, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये कणकण असू शकते किंवा फ्लूमुळे सुद्धा, व्हायरल फीवरमध्ये सुद्धा आपले केस गळत असतात. कुठल्याही प्रकारचा केस ताप आला तर त्याच्यामध्ये आपले केस गळतच असतात. म्हणजे शरीरात उष्णता झाली की आपले केस गळत असतात. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होऊ न देणं ही सगळ्यात मोठी आपली काळजी आपण घेतली पाहिजे. त्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्या, लिक्विड्स घ्या, जेवण व्यवस्थित घ्या, झोप व्यवस्थित घ्या, टेन्शन घेऊ नका, अतिचिंता, अतिकाळजी, अतिविचार करू नका, म्हणजे केस गळण्याची तक्रार जी आहे ती कमी होते. धन्यवाद.